नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त वडोलगाव येथे हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील वडोलगाव येथे दिनांक 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त महिलांसाठी लकी ड्रॉ आणि हळदी कुंकू समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन कै.हनुमान म्हात्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिंदास म्हात्रे यांनी केले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी पैठणी साडी, मिक्सर, इतर आकर्षक बक्षिसे, लकी ड्रॉ विजेत्या महिलांना या कार्यक्रमात देण्यात आले. भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उल्हासनगर शहर प्रमुख रमेश चव्हाण, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर अध्यक्ष नितीन इनकर, उपाध्यक्ष संदीप जाधव, काँग्रेस पक्षाचे कौशल तिवारी, सिंध बँकेचे मॅनेजर कमल खिलवानी, राष्ट्रवादीचे उल्हासनगर शहर माजी अध्यक्षा सोनिया धामी, समाजसेवक देविदास निकम, इतर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कै.हनुमान म्हात्रे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिंदास म्हात्रे, श्री एकविरा आई महिला बचत गटाच्या अध्यक्षा पूजा वर्मा, तसेच शकुंतला निषाद, सकुबाई निकम, विमल जाधव, सुषमा निषाद, उज्ज्वला बागडे, आशा गौड, गुडिया गुप्ता, रंजना पोस्टुटे, आशा चव्हाण, संगीता वाघ, पानमती चव्हाण, राणी चव्हाण, अनिता पासवान, पूजा गावडे, शीतल खैलारिया, तसेच मीना गुप्ता, रेखा तळमळे, सुरेखा, वंदना म्हात्रे, वंदना अभिमन्यू म्हात्रे, कोमल म्हात्रे, गणेश म्हात्रे, विक्रम माळी, विष्णू कदम, गोपाळ म्हात्रे, रवी शर्मा, गणेश बोबडे, आशिष प्रधान, विकेश दुबे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आमचे सहकारी बिंदास म्हात्रे साहेब यांचा आभार मानतो की आपण आम्हाला या अत्यंत चांगल्या कार्यक्रमाला बोलावलं आणि आम्हाला मानसन्मान दिला, त्यांचे आभार मानतो. आणि आपण सर्व ज्या माझ्या माता भगिनी जमला आहात आपल्याला सुद्धा आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आम्ही नेहमीच आमचे सहकारी बिंदास म्हात्रे यांच्यासोबत असू.
साल किया जाता है और हम हर साल आते हैं प्रोग्राम में। बहुत ही अच्छा कार्यक्रम होता है, उनके साथ में हमारा सारा सहयोग रहता है और बहुत अच्छा काम कर रहे हैं। आप सभी को हल्दी कुमकुम की बहुत बहुत शुभकामनाएं.
तो रिपब्लिक डे की, गणतंत्र दिवस की आप सबको ढेर सारी शुभकामनाएं. और आज हनुमान म्हात्रे प्रतिष्ठान की तरफ से बिंदास म्हात्रे जी ने हल्दी कुमकुम का एक ये भव्य आयोजन किया है, उसकी मैं सबको ढेर सारी शुभकामनाएं देना चाहती हूँ. हनुमान म्हात्रे प्रतिष्ठान की तरफ से बिंदास म्हात्रे जी ने ये हल्दी कुमकुम का प्रोग्राम एक मात्र बहाना होता है कि हमें अपनी माताएं बहनें जो हैं उनका हम आशीर्वाद लेते हैं. और ऐसा ही आप सब लोग सौभाग्य के प्रतीक हो कि आप सबके बीच में बिंदास म्हात्रे जी हैं. मैं चाहूँगी कि वो आप सबका जो इतना मान सत्कार करते हैं, आप सब उनको ढेर सारा आशीर्वाद दें.